नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. पाऊस लय झालाय बरं का, चार पाच दिवस झालं व्हिडिओ नाही टाकला. आणि काय होतं माहिती आहे का, पोरांना अभ्यासाला लागतोय मोबाईल, त्यामुळे मोबाईल मिळत नाही मला. आणि पाणी पाऊस किती झालाय तुम्हाला दाखवते. आमच्या इकडे भरपूर झालंय बरं का, पण सोलापूरपेक्षा कमी आहे. सोलापूरला लय झालंय पाऊस. इथनं मी आता तिथं जरा फोडून सोडलंय पलीकडं दंडात, इकडं सगळं मागं ढू उभा राहिलं होतं पाण्याचं, आणि तिकडं मक्यात काय सगळं पाण्याचं आहे. आणि पाऊस आहे ना, काल दुपारी काल जवळजवळ बारा वाजता लागलेला पाऊस, पाऊस काही उघडलंच नाही. त्यामुळं रात्रभर पण चालू आहे, दिवसभर पण पाऊस चांगलंच चालू आहे. रोडच्या पलीकडे पाणी साठलेलं सगळं पाझरून इकडे येते. त्यामुळं फक्त आमच्या दारात इतकी लय राड का होत नाही माहिती आहे का, खाली दगडं येते आणि दगडावर मुरुम टाकला आहे, त्यामुळं हे ना त्या दगडातनं पाणी पाठीमागं घराच्या पाठीमागं उतरतंय सगळं पाणी. त्यामुळे इथं जास्त पाणी दिसणार नाही तुम्हाला. पण पाऊस चालूच आहे बरं का, अजून पण चालू आहे. बघा बारीक बारीक पाऊस तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला दाखवते जनावरांची काय अवस्था आहे आता. आमची बरी आहे बरं का, आमच्या जनावरांची बरी आहे. ज्यांची ज्यांची सेवा तिथं उभा राहिल्यात बघा शेळ्या घेऊन. काय करायचं, जडते नुसता जनावर असणाराची लय वैताग आहे व, काय सांगायचं तुम्हाला. <laughs> ज्यांचे जनावर आहे ते ना त्यांनाच माहीत. तरी मोठ्या मोठ्या जनावराचं काही एवढं टेन्शन नसतंय बरं का. त्यांना कसं वाळली वैरण कटर करून टाकलं म्हणजे काय नाही खाते ती. पण शेळ्यांना कसं शेंडा खायची सवय, आणि त्यात मग हे असं पाऊस लागल्यावर लय अपदा होती शेळ्यांची, जास्त अपदा शेळ्यांचीच होती. ह्यात कुत्र्याला हाणलं होतं काही त्यांनी, इथं ठेवले रिकाम झालेलं. अरे देवा, अजून कोंबड्या सोडल्या नाही, वेळ झाला. अंडी पण घातली त्या त्यात, आता सोडायच्या बरं का. आता पण सोडून नाही चालत आहे. आता शेळ्यांना घालायची आहे वाळली वैरण. त्यांनी आल्या तर पुढं त्यांचं चालू आहे, इकडं बांध तिकडं बांध चालू आहे बरं का. हा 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 बघितला का आमच्या शेळ्यांचं कसं कसं चाललंय. तरी आमच्यात लय चांगलं आहे बरं का, पूर्ण वाळलेली जागा आहे का नाही हो? हां आता मुतणार की ते, तेवढं करणार की, तेवढं राड करणार की. पण ह्याच्यापेक्षा पण राड आमच्या लय शेळ्या होत्या तेव्हा आहे ना सगळं वल्ल चिंबच असायचं. आणि शेळ्यांना कसं आम्ही हिंडवून आणतो होतो, त्यामुळे लय ते वल्ल करत होते. आता हे कसं शेळ्या घरी येते त्यामुळं असं निबार असलेला चारा खाते त्या, त्यामुळं लय हे नाही बरं का, लय राड नाही. आता ह्यांना घालायची वाळली. आणि ह्यासाठी आहे ना वाळली वैरण लय महत्वाची आहे बरं का. वाळली वैरण पाहिजे ह्या दिवसात, जरी आपल्या मुक्त संचार जरी शेळ्या असल्या तरी पण ह्या दिवसात वाळला चारा लय महत्वाचा आहे बरं का. वाळला चारा पाहिजेच आहे. आणि त्यातल्या त्यात हरभऱ्याचं बुसकट लय चांगलं खाते ते बरं का. हो तुम्हाला दाखवते हे आहे हरभऱ्याचं बुसकट, आणि हे किती छान खाते ते बघा. आमचं थोडंसं बुसकट आहे त्यामुळे आम्ही पिल्ल्यांपुरतं घालतोय बरं का, शेळ्यांना नाही घालत आहे, पिल्ल्यांना घालतोय, शेळ्यांना कडबा घालतोय कटर केलेला. काय चालू आहे आमच्या शेळ्यांना असं का बांधलंय माहित आहे का, हे जाऊन टपातच बसते त्या तेव्हा, तरी पण हे नाही ना माग पाठीमागचा पाय बांधलाय तर पुढचा पायाने हो ह्यात लेंड्या टाकले त्या, त्यामुळं लेंड्या म्हणजे पायाला चिकटलेल्या लेंड्या, वैरण खराब करू नये म्हणून बरं का. अजून दावण बनवायचे.
घेत्यात पाय वैरण टाकूस तर दम नसतंय, नुसता वाळ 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 चालू असतंय. ही एवढी शेळी खायला लय भारी आहे बरं का आमची, लय मस्त आहे ही. दम एवढा निघत नाही बघा. बस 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 लय झाली, लय होत्या हो. काय खाते ती? इतकं खाते ती काय, ती काय मसरा आहे ती होय. आधी ह्यांना घालत जावा, ही लय वळ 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 करते, लय वळ घेते ती. अरे ह्यात कणसं आले ती दोन जिन्नेबार झालेली कणसं वेगळी काढलेली ती आता ह्यात टाकलेली, पण ह्यांना नीट खायला तर येते का टाकल्यात ह्यात. आणि हे वैरण खायचं सोडते आणि कणसालाच मरते त्या. हम्म लय अगदी खायला शाणी असल्यावर तोंडात घेते. <laughs> चला तुमच्या मापाचं नाही हे. पाऊस आणखी वाढला बरं का, पूर्ण कॅरेट टाकला. रिचायचं ना ते तसलीच आहे त्या दोघे आपण. आज दिवसभर ह्यांना हीच वैरण आहे बरं का, दुसरं नाही. वल्ल आता दैवार आहे, सगळं रानात पाणी उभा राहिले, त्यामुळे वैरण काय आणायला येणार नाही, त्यामुळे ह्यांना आता हीच वैरण खावं लागणार आहे. ही शेळी पण कसायला लागली आहे बरं का, किती महिने झाले नक्की काही फिक्स माहीत नाही. ती शेळी काही अजून नाही, पण ही शेळी लागल्या आणि ही लांडी शेळी पण लागल्या कसायला. अय खा की इकडं, आणखी काय आणत्यात काय बघायला गेले. त्यांना टाकू नका, टाकू नका. पावसाळ्यात निवारा आणि वाळला चारा लय महत्वाचा आहे बरं का. बंद फि फिरस्ती जरी म्हणजे मुक्त संचार जरी शेळ्या असल्या तरी पण वाळलेला चारा शिल्लक ठेवायचा थोडा का असे ना, ज्यावेळी असा पाऊस लागतोय त्यावेळी घालायला, नाहीतर लय माणसाचं मालकाचं पण हाल होतंय आणि त्या जनावरांचं पण हाल होतंय. पाऊस आला म्हणजे तेवढंच एखाद दिवशी घरी आपलं दावणीत नाही इसकटलं म्हणजे खाते ती, टेन्शन नसतं. आणि व्यवस्थित खाते ती बरं का, चांगलं खाते ते वाळला चारा. आमच्यात पाऊस आला का वाळला चारा असा असतोय. हे मी उन्हाळ्यातच मीठ घालून शाळवाचा कडबा सगळा कटरला बारीक करून त्यात मीठ घालून साड्यांची भोदं शिवून ते भरून ठेवलं होतं. आता एक एकच भोद राहिले आणि आता पावसाळा पण संपत आलेला आहे, कारण आता दसरा झाला की पाऊस कमी येतं आणि तिथनं मग काय नाही शेळ्या जरा हिंडून सुपर नेपियर असतंय, त्यावर शेळ्या आरामात राहू शकते त्या. आता टेन्शन नसतंय. सकाळी आपलं भरडं खाल्ले त्या भरड्यानंतर एवढा चारा. काय झालंय माहिती आहे का, पलीकडल्या मावशीची शेळी लई छान होती बरं का, आणि ती शेळी येली येली म्हणजे एक पिल्लू मेलेलं आलं, कधी मेलं होतं काय माहिती, वारत गुंडाळलेलं होतं ते पिल्लू मेलं. आणि पिल्लू एखादं एक मरी नका, पण शेळी तर चांगली आहे, म्हणजे दुसरं पिल्लू आहे ते चांगलं आहे, बोकाड आहे. दुसरं आणखी एक पण बोकाड होतं पण ते मरून आलं, ते ये नका मरून, पण शेळी तर चांगली व्हायला पाहिजे. शेळी आता कालच्यापासून बसलेली उठीनच झाल्या, डॉक्टर पण झाले, सगळं झालंय, काय कळेना झाले. पण कसं आहे माहिती आहे का, गरीबाला असं होऊ नये बरं का. एक शेळी त्यांनी कशी बशी घेतली होती आणि त्या शेळीचं पण असं झालंय, वाईट वाटतंय, बसलेली शेळी उठेना झाली. ही पण आमची शेळी आता कासल लागायला लागली बरं का, गाभण आहे ती. मावशीच्या शेळीच्या नंतर गाब गेले आमच्या शेळ्या. आणि मावशी शेळी येली आता दोन तीन दिवस झालं, पण लय टेन्शनचं काम झालंय मावशी. गरीबाच्या घरावर काय म्हणते ती हो, तसं झालंय या मावशीचं. पिल्लू मस्त ह्या बोकडासारखं झालंय, पिल्लू छान झालंय, पण
जग होतं का
शेळी व्यवस्थित ह्यांना लय झालंय बघा.
सांगतो काय
मग सांगते म्हणजे ही पांढरं लय कडू आहे, मारतंय त्याला भांड्याला.
कपडा जरा त्याला
तेव्हा ती काळी शेळी ओढ काळी शेळी ओढून घेतली नाही, हीच ढकल द्या बरं का शेळी, तीच ढकल द्या बघा, काळी शेळी नाही ओढून घेत.
त्याच्यावर पाय
लय कडू आहे ही शेळी, खाते ती मात्र व्यवस्थित बरं का, सगळीच खाते ती. आमचं बोकड पण लय छान खाते. आमच्या बोकडाला जंताचं औषध पाजलं होतं, लय मोठं मोठं जंत पडलं बरं का, लाल भडक मोठं मोठं जाडच्या जाड जंत पडलं. पण दोन दिवस बोकड संडास करून घेतलं, पाकच पडलं बोकडाचं त्यावर. आणि नंतर लगेच आम्ही डॉक्टरकडनं दोन इंजेक्शन संडास कमी यायसाठी दो दोन इंजेक्शन घेतली, कारण आता पावसाळा आहे, पावसाळ्यात लई व्हायला नको म्हणून. आणि आता हाय व्यवस्थित आहे, तेव्हा ती लेंड्या टाकते आणि खातंय पण व्यवस्थित. पण जंत लय झालं होतं, आम्ही म्हणतो तो एवढं खुराक घालतोय, चारा पण खातोय व्यवस्थित, एकदम चांगला चारा खातोय, असं का बोकड ठकल्यावानी दिसतंय. तर ह्याला झालं होतं मोठंच्या मोठं जंत, ह्याला आणि त्या तांबड्या तांबड्या पट्ट्याच्या बोकडाला, ह्या दोन्हीला झालेलं. आणि दोन्हीचं पण जंत पडलं. तर परत दुसऱ्या कोणाला संडास पण लागलं नाही, जंत पण पडलं नाही. आपल्याला कमेंट आली होती, तुम्ही जंताचं औषध कुठलं पाजलं होतं, तर आम्ही फक्त अल्बोमार पाजलेलं बघा, अल्बोमार पाजलं होतं. आणि पाच सहा पाच सहा मिली पाजलं होतं, पाच किंवा जास्त झालं तर एखाद्या वेळी सहा मिली पाजलं होतं. ह्या बारक्या ह्या पाटासनी त्या बोकडासनी पाच पाच मिली पाजलेलं, ह्यांना एक सहा सहा मिली पाजलं होतं. तर व्यवस्थित ह्या मोठ एवढ्या मोठ्या बोकडाला आम्ही सहाच मिली अल्बमार पाजलेलं, पण पूर्णच्या पूर्ण जंत पडलेत बरं का. लाल जंत होते, पांढरे जंत होते, नुसतं असं पाण्यावाने सगळं संडास करून सगळं जंतच पडलं होतं. कसं होतंय माहिती आहे का, सकाळ सकाळी व्हिडिओ काढायचं म्हणला सकाळ सकाळ कामाचा राडा असतोय आणि त्यात नाही व्हिडिओ काढायचं होत, इकडे एकतर कामाची गडबड असत्या आणि पोरांना मोबाईल अभ्यासला लागतोय, त्यामुळे व्हिडिओ काढायचं होत नाही, त्यामुळं व्हिडिओ जास्त येत नाही. तर तर असू द्या, तुमचं पावसाळ्यात कसं कसं हाल चाललंय सांगा, कोणाकोणाचं हाल चाललंय. <laughs> शक्यतो ज्याने अगोदर जोडणा करून ठेवले त्यांचा हाल होत नाही बरं का. असं टेन्शन नसतं. आमचं बारीक करून ठेवलेली वैरण आहे, त्यामुळं आणायचं आणि ह्यांना घालायचं, त्यामुळे जास्त ताण होत नाही. आणि मोठी जनावरं कसं त्यांना कटर केलेली पण वैरण आहे, पण त्यांना बाहेर जरा लांब करून बांधले. काय होतंय इथं राड राड झालंय सगळं. आणि इथं संध्याकाळी गाई म्हैस बांधतोय, पण इथं पण मग दिवसभर पण बांधल्यावर सगळं राड होतोय, म्हणून त्यांना बाहेर बांधलोय लांब करून. आणि त्यांचं खायचं चालू आहे. म्हशीला काय नाही, पडत्या पावसात ती खाते चांगलं. तर असू द्या, इकडं पण सगळं आमच्यात राड राड झालंय आणि पाऊस अजून पण चालू आहे आणि वाढायला लागलाय. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आमची पण वाळली वैरण एवढीच राहिली आहे बरं का, एकच बोध राहिले आता. एवढ्या एका बोधावर आहे ना आम्हाला किती दिवस काढायचा इथं दसरा काढायचा आहे. दसरा पाऊस, दसरा होईपर्यंत पाऊस असणारच आहे आणि दसऱ्यापर्यंत आम्हाला एवढे एकच भोर काढायचा आहे. त्यात आहे हरभऱ्याचं भुसकट, ती पिल्ल्यांना तेवढंच घालतोय. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. धन्यवाद.